मध्यरात्री गौरी जोरात किंचाळत उठली आणि बेडवर वगैरे उठून बसली, कपडे वगैरे फाडायला लागली, केस वगैरे ओढायला लागली आणि भिंतीवर डोकं वगैरे आपटायला लागली. आणि
असे 2-3 तास गेले, मग ते थकून त्याच्या घरचे मग घरी गेले की म्हणजे पोलीसवाले बघून घेतील वगैरे.
हं.
घरी गेले तर हा त्यांना दरवाजा उघडा दिसला. मग ते घरात गेले, घरात जाऊन बघता तो एका जे कोपऱ्यामध्ये असं तोंड असं नाही का आपण बसतो असं तसा बसला होता.
हं. हा, समजलं.
नमस्कार. तर आज मी जो अनुभव सांगणार आहे तर तो माझी बहीण आहे, तर तिच्याकडून मी ऐकलेला आहे. तर तिच्या घराशेजारचं एक कुटुंब आहे, तर त्या कुटुंबामध्ये घडलेला हा अनुभव आहे. तर त्या कुटुंबामध्ये आई, वडील, मुलगा आणि मुलगी. तर मुलगी जवळपास 18-19 वर्षांची आणि मुलगा थोडासा लहान आहे. तर त्यांचा एक व्यापार आहे आणि तो व्यापार खूप चांगला चालत होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये नोकरचाकर भरपूर होते. तर त्यातलेच एक दोघं तिघं त्यांच्या घरी येऊन घरातलं काय काम वगैरे असेल ते बघायचे, काही सामान वगैरे आणून वगैरे द्यायचं असेल तर. तर त्यांच्यापैकीच एक मुलगा होता, यंग होता, चांगला दिसायला छान वगैरे होता. तर त्याचं आणि त्या घरातल्या मुलीचं प्रेम जमलं. तर जवळपास 2-3 वर्ष त्यांचं हे प्रेम चालू राहिलं आणि घरच्यांना याबद्दल काहीच माहिती नव्हतं. आता 2-3 वर्षानंतर मुलीसाठी स्थळं वगैरे यायला लागली, कारण ती पण छान होती. तर कॉलेज पूर्ण होता होता तिला स्थळं यायला लागली. मग मुलीला असं समजलं की आपल्या घरामध्ये थोडं उच्च नीच असं खूप मानतात, तर त्यामुळे आपलं काही लग्न होणं शक्य नाही. तर तिनं तिच्या मित्राला, आता मित्राचं नाव मी अमित असं घेईन आणि मुलीचं नाव गौरी असं घेईन. तर तिनं अमितला सांगितलं की आता आपल्याकडे काहीच पर्याय नाहीये, तर आपण काय करायचं, आई वडिलांना तर समजावू शकत नाही. तर मग दोघांनी बराच विचार वगैरे करून ठरवलं की आपण आता पळून जाऊन लग्न करायचं, दुसरा काही मार्गच नाही. आणि त्याप्रमाणे त्यांनी पळून जाऊन लग्न केलं. आता हे झाल्यानंतर घरचे तर पहिल्यांदा खूप चिडले, त्यांनी खूप शोधाशोध वगैरे केली, पण त्यांना ती काही सापडली नाहीत. आणि कुणीतरी असं त्यांना सजेशन दिलं की पोलीस कंप्लेंट वगैरे करा, पण ते खूप चिडले होते. ते म्हणाले की तसाही पळून जाऊन त्यांनी आपली इज्जत घालवलेलीच आहे, तर आता तिचा आणि आमचा संबंध संपला. तर हा विषय संपला, त्याला जवळपास 2-3 महिने झाले. आणि एकदा असं झालं की तिची आई काहीतरी कामानिमित्त कुठेतरी गेली होती आणि तिच्यासोबत एक शेजारची वगैरे एक बाई होती. तर दोघी चालत चालत निघाल्या होत्या. तर तिच्या आईला असं दिसलं की समोरून कुणीतरी एक मुलगी जोर जोरात पळत येते, तिचे कपडे बऱ्यापैकी फाटलेले, केस वगैरे असे पिंजारलेले, आणि ती मुलगी खूप जोर जोरात किंचाळत वगैरे तिच्याकडे येते. आणि जशी ती मुलगी जवळ आली तसं आईला समजलं की ही तर आपली मुलगी गौरी आहे. 2 मिनिटं आईला काही कळलंच नाही की आपली मुलगी ह्या अवस्थेत, आणि काही कळायच्या आतच गौरीने तिच्या आईच्या जोरात कानाखाली दिली. 2 मिनिटं आईला काही समजेच ना की असं कसं झालं. पण झालं असं होतं की ती मुलगी तिच्या तिच्या नादात पळत येत होती आणि आई अचानक मध्ये आली, मग म्हणून त्या मुलीने जोरात मारलं, ढकललं आणि ती मुलगी पळत गेली. मग 2 मिनिटांनंतर आई जरा भानावर आली आणि मग तिला कळलं की अरे आपलीच मुलगी होती, कुठं गेली, म्हणून तिनं शोधाशोध सुरू केली.
पण त्या एवढ्या कालावधीमध्ये ती मुलगी कुठेतरी गायब झाली, म्हणजे अशी गल्ल्यांमध्ये वगैरे कुठेतरी निघून गेली. आईनं थोडं शोधायचा प्रयत्न केला पण ती काही सापडली नाही. मग किती जरी आपण म्हटलं की आता आपला संबंध नाही, तरी पण आपली मुलगी ह्या अवस्थेत म्हटल्यावर आईला थोडंसं वाईट वाटलं, आईला खूप रडू वगैरे आलं. मग त्यांनी थोडी शोधाशोध केली पण काहीच पत्ता लागला नाही. झालं. मग ह्या गोष्टीनंतर जवळपास 8 दिवसानंतर तिचा जो नवरा होता अमित, तर तो नेमका गौरीच्या माहेरी पोहोचला. पहिल्यांदा तर त्याला घरामध्ये घेत नव्हते, तर हे सगळं झालं म्हटल्यानंतर पण त्यांना खूप अगदी रडून वगैरे हातापाया वगैरे पडून सांगितलं की तुमच्या मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे, तर प्लीज थोडंसं ऐकून घ्या. मग बरीचशी वादावादी वगैरे झाल्यानंतर त्याला घरामध्ये घेतलं. मग त्यांना सांगितलं की परवा जो प्रकार घडला की तिच्या आईच्या कानाखाली वगैरे मारलं, तर तो त्याला कुठून तरी समजला होता, त्याच्या मित्रांनी वगैरे ते पाहिलं होतं आणि म्हणून नक्की काय घडलं हे सांगायसाठी तो घरी आला होता. नाहीतर मग ह्यांच्या मनात कायम गैरसमज राहणार की मुलीनं आपल्याला मारलं वगैरे. तर झालं असं होतं की अमित आणि गौरीचं लग्न झालं, ह्याला 2 महिने वगैरे झाले असतील. तर पहिला एक महिना खूप छान गेला आणि दुसऱ्या महिन्यानंतर अचानकच गौरीचं वागणं खूप बदललं. तर पहिल्यांदा ती घरामध्ये खूप छान कामं वगैरे करायची, अगदी मन लावून संसार वगैरे करायची. पण नंतर नंतर असं झालं की ती अचानक शांत शांत राहायला लागली. दिवस रात्र अशी बेडवर उठून बसायची, एकटक बघत बसायची. तर ह्याला काय कळेना, त्याला पहिल्यांदा वाटलं की तिला माहेरची वगैरे आठवण येते. मग त्यानं तिला समजवायचा वगैरे प्रयत्न केला पण ती काही बोलायचीच नाही. मग हळूहळू घरातली कामं करायची बंद केली, जेवण वगैरे सगळं बंद केलं आणि नंतर नंतर तिचं वागणं खूपच बदललं. जवळपास थोडे दिवस असं झालं आणि एके दिवशी अचानक रात्री मध्यरात्री गौरी जोरात किंचाळत उठली आणि बेडवर वगैरे उठून बसली, कपडे वगैरे फाडायला लागली, केस वगैरे ओढायला लागली आणि भिंतीवर डोकं वगैरे आपटायला लागली. आणि अमित पण तेव्हा उठला आणि काही कळायच्या आतच गौरी जोरात दरवाजा उघडून बाहेर पळत सुटली. आता अमित पण तिला पकडायला तिच्या मागे मागे पळाला. तर बराच लांब ती पळत होती, काहीतरी ओरडत वगैरे होती आणि ह्या दोघांना पळत जाताना बघून गल्लीतले एक 4-5 माणसं चांगली होती, ती पण ह्यांच्या मागं पळाली. आणि बराच पुढे पळत गेल्यानंतर त्यांना दिसलं की गौरी रेल्वे स्टेशनच्या दिशेनं पळत जाते. तर ती पळत पळत जाते आणि ती आत्ता रुळावरून अशी खाली उडी मारणार, तर तेवढ्यात त्या सगळ्या लोकांनी तिला पकडलं. तर कसं बसं करून तिला घरी ओढत वगैरे आणलं. आणि अमितच्या एक लक्षात आलं की ती जेव्हा ओरडत होती तेव्हा ती सारखं म्हणत होती की माझा अजून किती छळ करता, आता काय माझा जीव घेणार आहे का वगैरे असं. तर ह्याला समजलं नाही, म्हणलं की आपण दोघंच राहतो तर हिचा छळ कोण करणार. तर तरी पण त्यांनी कसं बसं आणलं घरी आणि त्यांच्या गल्लीमध्ये एक छोटंसं मंदिर होतं, तर तिथं तिला बसवलं. मग जरा तिला अंगार वगैरे लावला, काहीतरी केलं आणि मग ती थोडं थोडं शांत व्हायला लागली. मग तिला घरी नेलं, झोपवलं. मग ती झोपल्यानंतर जे आजूबाजूची लोक होती तर त्यांनी अमितला विचारलं की ते म्हणाले की काय हो म्हणले, तुमची बायको अशी अचानक स्टेशनकडे पळत गेली, तर आधी कधी गेली होती का अशी, तुम्ही कधी गेला होता का? तर अमित म्हणाला की हा, म्हणाला आमचं नवीन नवीन लग्न लग्न झालं होतं, तर तेव्हा आम्ही दोघं जण फिरायला म्हणून तिकडे गेलो होतो आणि असंच गप्पा मारत बसलो होतो स्टेशनवरती. तर बराच अंधार पडला आणि मग आम्हाला गप्पांमध्ये समजलंच नाही. तर उशीर झाला म्हणून आम्ही काय केलं, नेहमीचा रस्ता न पकडता एक शॉर्टकट घेतला आणि त्या शॉर्टकटने आम्ही घरी आलो. आणि त्याच्यानंतर मग तिच्या वागण्यामध्ये असा हळूहळू फरक पडला. तर मग लोक म्हणाले की तरीच म्हणले, तरीच आम्हाला वाटलंच की हे असं काहीतरी झालं असणार. मग आम्ही इथनं विचारलं की म्हणजे काय झालं, तर त्या लोकांनी सांगितलं की जवळपास वर्षभरापूर्वी त्यांच्या गल्लीमध्ये अशीच एक बाई राहत होती आणि तिचा तिच्या सासरची खूप छळ करत होते आणि शेवटी इतका तिला त्रास सहन नाही झाला की ती अशीच ओरडत पळत गेली आणि पळत पळत जाऊन तिनं रेल्वे स्टेशनवरती रेल्वेच्या खाली जीव दिला. आणि तो दिवस होता अमावस्येचा आणि बहुतेक तुम्ही जेव्हा फिरायला गेला तेव्हा पण नेमकी अमावस्या असणार आणि त्यात ही नवी नवरी, मग त्यामुळे ते भूत कदाचित हिला पछाडलेलं असणार वगैरे. तर आम्ही इथलं खूप भीती वाटली की आता काय करायचं, कारण हे दोघंच राहत होते, हिच्या माहेरचे तर तिला ऍक्सेप्ट करणार नव्हते, ह्याचं गाव सुद्धा लांब होतं, तर आता कसं करायचं. मग नंतर तो काहीतरी असे आपले उपाय वगैरे करत होता, जेवढं जमेल तेवढं, गल्लीतली लोक पण मदत करत होती, पण काही सुधारणा होत नव्हती. मग त्याच्याकडे एकच उपाय म्हणजे राहिला होता की आता तिच्या माहेरी जाऊन सांगणं. मग तेवढ्यातच हा प्रसंग घडला की तिनं आईला मारलं वगैरे असं. तर मग शेवटी तो म्हणला की आता काय सांगायलाच पाहिजे, म्हणून तो घरी गेला होता आणि त्यानं ही सगळी परिस्थिती घरच्यांना सांगितली. तर मग आपण म्हणजे काय म्हणतो की किती जरी म्हणलं की संबंध तुटले तरी आपल्या मुलीला ह्याच्यामध्ये बघून कुठल्याही आई वडिलांना वाईटच वाटणार. तर त्यांनी मग ठीक आहे असं म्हणलं की झालं गेलं विसरूया, मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे, म्हणून त्यांनी तिला घरी घेतलं आणि थोडे दिवस घरातच ठेवलं. पण शेजाऱ्यांना वगैरे कुणाला काहीच माहिती नव्हतं, ह्यांचं ह्यांनी आपले सुरू ठेवले उपाय वगैरे. मग आमच्या इथं सांगलीकडे एक फेमस दर्गा आहे, तर तिथं तिला नेलं, तिचं काय असेल ते सगळं केलं थोडे दिवस आणि नंतर मग ती हळूहळू ओके झाली. मग ह्याच्यातनं पूर्ण आता ती बरी झाली, तिला मुलं वगैरे आहेत आणि सगळं चांगलं आहे. तर ह्या अनुभवातून मी एकच सांगेन की अनुभव खूपच वाईट होता खरं तर, म्हणजे जरी त्यांनी लव्ह मॅरेज केलं तरी दोघांचं प्रेम होतं, सगळं चांगलं झालं, पण आधी जरा वाईटच झालं की घरच्यांनी ऍक्सेप्ट केलं नाही. पण ह्या वाईट प्रसंगातून ही शेवटी एक चांगलं घडलं की शेवटी सगळेजण एकत्र आले, तर एक काहीतरी चांगली गोष्ट ह्याच्यातनं घडली, तर हा एक आनंद आहे.
हो, thank
हा जो किस्सा आहे आताचा, हा माझा नाही माझ्या मित्राचा आहे, निशिकेत देवरे.
you.
त्याच्या मित्रासोबत घडला होता. हे दोघं देवदर्शनासाठी एका घाटातून जात होते. तिथं जायच्या आधी ना ते लोक रात्रीचे निघायचे, म्हणजे सकाळी लवकर पोहोचून लवकर निघायचं असा त्यांचा विचार होता.
अच्छा.
ते लोक रात्रीचे निघाले, रात्रीच्या दरम्यान 1 वाजता काय तर निघाले. रस्ता मोठा होता म्हणून ते लवकरच निघाले, 1-2च्या दरम्यान काय तर निघाले रात्रीचे. रात्री निघाले, घाट क्रॉस केला, घाटून नंतर देवाचं दर्शन वगैरे करून ते परत आले. परत आले पण त्याच्यात एक जो मित्र ज्याची गाडी होती तो गाडी चालवत होता, त्याची अचानक तब्येत खराब व्हायला लागली.
जो चालवत होता गाडी.
हो, गाडी चालवत होता.
त्याची तब्येत खराब होत होती हळूहळू, म्हणजे ताप येत वगैरे. मग त्यांच्या घरच्यांनी काय नॉर्मल असं डॉक्टर वगैरे दाखवत होते, पण जरा 9-10 दिवसांनी त्याची तब्येत जरा जास्त खराब होत होती. मग त्यांनी त्याला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलवाल्याने त्याला ॲडमिट करून घेतलं. ॲडमिट केलं केलं, मग 1-2 तास जरा तसं त्याला तिथं ठेवलं आणि अचानक तो तिथून गायब झाला. कुठं झाला, काय गेला, तो कुणाला काही माहितीच नाही.
रूम मधूनच डायरेक्ट गायब झाला?
हा, नाही म्हणजे ते लोक गेले आणि त्याच्या म्हणजे नाही का कुठं निघून गेला तो डायरेक्ट असा तसं गायब झाला असं <laughs> इनविजिबल झाला तो.
अच्छा, ओके. मी <laughs> ओके.
तो रूम मधून कुठं असा गायब झाला. म्हणजे ते लोक शोधाशोध करत होते, पण तो कुणाला भेटतच नव्हता, कुठं काय भेटत नव्हता. असे 2-3 तास गेले. मग ते थकून त्याच्या घरचे मग घरी गेले की म्हणजे पोलीसवाले बघून घेतील वगैरे. घरी गेले तर हा त्यांना दरवाजा उघडा दिसला. मग ते घरात गेले. घरात जाऊन बघता तो एका जे कोपऱ्यामध्ये असं तोंड असं नाही का आपण बसतो असं तसा बसला होता, तोंड झाकून बसला होता तो.
हा, समजलं.
त्याचे वडील चिडले अचानक की तू असा कुठं निघून गेला वगैरे, शिवेगाळ केले. त्यांनी असा फटका मारायला गेले, त्याला असं जोरात फटका मारला. तो असा रागाने त्यांच्याकडे बघायला लागला. रागाला असं वडिलांकडे बघायला लागला. त्यांनी अचानक वडिलांना मारायला सुरू केलं.
बापरे.
वडिलांना मारता मारता लगेच त्याची आई आणि आजी घरात होती. ते लोक त्याला असे थांबवायला आले. त्यांनी दोघांनी त्याचे एक एक हात पकडला. त्यांनी अचानक आजीचा हात जोरात चावला. आजी बाजूला झाली. मग त्यांनी लगेच त्याच्या आईला मारायला सुरू केलं. त्याचा आवाज ऐकून त्याचे शेजारचे वगैरे जे काही होते ते लोक आले, त्याला थांबवलं, त्याला पकडलं वगैरे. मग त्यांना वाटलं काहीतरी नाही असं काय तर चुकीचं आहे याच्यासोबत, तर आपण याला दाखवायला पाहिजे. तर नाशिकच्या जवळ असं चाळीसगाव आहे. चाळीसगावला अशी एक मोठी दर्गा आहे, तिथं असं हे करतात वगैरे. तर त्याला तिकडं नेलं. त्यातलं नेलं तर त्या माणसाने ते करतात ना एक्सरसाइज वगैरे, त्यांनी त्याला विचारलं की कोण आहेस तू, कसा आलास इकडं? मग त्यांनी सांगितलं हा जेव्हा तो घाटातून जात होता ना, तो मध्येच थांबला होता लघवी करायला.
अच्छा.
तो लघवी वगैरे केली, मग तो जाऊन तिथं परत आला होता आणि तेव्हा त्याला त्यांनी झपटलं होतं.
अच्छा,
तसं झालं होतं. मग त्या लोकांनी त्याला बरं करून आणलं. मग त्याला म्हणजे मग थोडा त्रास झाला तेव्हा त्याला 2-3 दिवस.
म्हणजे त्या भक्ताने त्याला बरं केलं.
हो केलं. नंतर तो बोलत होता की नाही घ्यायला घेऊन जाईन वगैरे असं त्याचं चालू होतं.
हा हा.
पण 2-3 दिवस लागले त्याला बरं व्हायला त्यातून. मग त्याला मग तिथून घरी आणलं. मग तसं तो बरा झाला मग तो हळूहळू.
ओके, मग पूर्ण बरं झाला.
हो.
Okay, thank you.
बरोबर.
तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, आपल्याकडे दर शनिवारी रात्री 11 वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या खऱ्याखुऱ्या भूतांच्या घटना ते स्वतः सांगतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर भेटूया येत्या शनिवारी रात्री 11 वाजता फक्त Kaajwaa यूट्यूब चॅनलवर. आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. धन्यवाद.